अमित शहा मुर्दाबाद घोषणाबाजीने अंजनगाव सुर्जी येथे रास्ता रोको. नमस्कार, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. अमित शहा मुर्दाबाद घोषणाबाजीने अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको करण्यात आला. संसद भवनात देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमानवीय भाष्य केल्याबद्दल संपूर्ण देशभर संतापाची लाट उसळली आहे. अमित शहा यांच्या निषेधार्थ अंजनगाव सुर्जी येथे रास्ता रोको करण्यात आला. यावेळी अमित शहा मुर्दाबाद, तडीपार गृहमंत्री मुर्दाबाद, माफी मागो अमित शहा माफी मागो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां यांचा विजय असो अशा गगनभेदी घोषणाने शहर दणाणून सोडले. यावेळी अंजनगाव सुर्जी शहर ठाणेदार प्रकाश आहिरे यांना यावेळी निवेदन देण्यात आले. यावेळी सिद्धार्थ सावळे, तेजस अभ्यंकर, शंकर मलठाणे, पंकज वारुळे, रोशन इंगोले, सुनील राक्षसकर, सोमेश इंगळे, संघरत्न सरदार, संजय रायबोले, अजय आठवले, रतन रायबोले, अंकुश इंगळे, साहेबराव सदाशिव, श्रीकृष्ण इंगळे, अशोक वानखेडे, देवानंद थोरात, मंगल इंगळे, प्रकाश अभ्यंकर, रामदास अभ्यंकर, अरविंद तायडे, अरविंद तसंच अनिल शिरोळे, चंदुराय बोले, आशिष खडे, गजानन गायगोले, मनोज शिरोळे, बाळासाहेब अभ्यंकर, ऋतिक रौराळे, कलीम शेख, लुकमान शेख, विनोद तेलगोटे, समता सैनिक दल तसेच संविधानप्रेमी आंबेडकरवादी कार्यकर्ते व महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळेसह अमरावतीहून मी राम बीडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.